चला आता पहा, आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरूळ रोंघे येथे तुम्ही जवळपास अर्ध्या तासापासून बघत आहे की ही तयारी सर्व कशाची आहे. तुमचा प्रश्न होता की नाही, सर हे काय आहे, इथे कशाची तयारी चालू चालू आहे? तर आपल्या इथे आपल्या आपल्याच विरूळ रोंघे गावामध्ये जन्माला आलेले आदरणीय सावंत काका यांनी पुण्यामध्ये जाऊन आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर एक संस्था उभी केली आणि त्या संस्थेचं नंतर त्यांच्या कार्याच्या स्वरूपामध्ये एक मोठा वटवृक्ष झाला आणि मग ती संस्था खूप मोठी नावरूपाला आली. त्यामध्ये काम करणारे लोक आज आपल्या शाळेला भेट देण्यासाठी, माहिती देण्यासाठी, तुमच्याशी बोलण्यासाठी आलेले आहेत. हां, तर जसे समजा इथे आदरणीय चोरडिया मॅडम आहेत, आदरणीय कुलकर्णी सर आहेत, आदरणीय सावंत काका आहेत, सावंत दादा आहेत, तर हे सगळे लोक आपल्या तुमच्याशी बोलायला इथे आलेले आहेत. तुम्हाला ऐकायचं आहे ना बरं? ते लहानाचे मोठे ह्या शाळेत झाले. ते सावंत काका आता सांगत होते की मी सुद्धा ह्या वर्गामध्ये पहिला वर्ग शिकलो आहे, ज्या वर्गामध्ये तुम्ही आता शिकत आहे. म्हणजे पहा, आपण किती जुनी वास्तू असेल आपली, किती जुनी शाळा असेल आपली, की आज ते काका ह्या वर्गामध्ये जिथे तुम्ही पहिला वर्ग शिकत आहे तिथे ते शिकलेले आहेत आणि ते शिकून मोठे झाले. हां, त्यांनी आपल्या गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रावर पसरवलं आहे की नाही? म्हणजे माणूस हा जन्मानं मोठा होत नसतो, तर कशाने होतो? कर्तृत्वानं मोठा होतो. कशाने? कर्तृत्वाने. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बरं? काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल, चांगलं छान शिकावं लागेल आणि शिकून मग एक एक पायरी चढत आपण मोठं होऊ त्यांच्यासारखं, आहे की नाही? तर आपण सर्व पाहुण्यांचं तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया. स्वागत. आदरणीय पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या चिमुकल्यांशी संवाद साधावा, कारण त्यांची कॅपॅसिटी कमी आहे. चिमुकल्यांची ते जास्त वेळ थांबू शकणार नाही, चुळबुळ जास्त करतात. आपल्याला विनंती आहे की आपण त्यांना मार्गदर्शन करावं, त्यांच्याशी हितगुज करावं. बसा मॅडम.
सगळ्या मुलांना शाळेला खूप खूप नमस्कार माझा. ज्या शाळेमध्ये आजोबा शिकले, हो की नाही, ती शाळा मला फार आवडली. आणि त्या शाळेतलं आणखीन काय आवडलं सांगू का तुम्हाला सगळ्यांना? सांगू? त्या शाळेतलं तुम्ही सगळे खूप आवडले. कशा आहात तुम्ही सगळे? छान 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 करा सगळेजण. छान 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 छान. कसे आहेत सगळे? छान छान आहेत सगळे, हो की नाही? खूप खूप छान आहेत. तुमच्या बाई छान आहेत, तुमची शाळा छान आहे. आणि सगळ्यात काय आवडलं अजून सांगू येता येता? तुमच्या गावात देवळं किती आहेत माहिती आहे? देऊळ देऊळ, रामाचं देऊळ, शिवाचं देऊळ, मारुतीचं देऊळ, किती देऊळ आहेत? खूप देऊळ आहेत. ते हे गाव सगळं देवळांचं आहे. कशाचं आहे? देवळांचं आणि देवाचं गाव आहे, हो की नाही? आणि त्या देवाच्या गावात राहणारे सगळे देव आहेत. मग तुम्ही कोण आहेत सगळे? म्हणून ते गाव जास्त छान दिसतंय, बरोबर आहे ना? सगळे तुम्ही कोण आहात? मग ते गाव आणखीन जास्त छान दिसते. म्हणून मला इथं आन आले ना त्याबद्दल खूप खूप आनंद झाला. आता तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगू? गोष्ट आवडते सगळ्यांना? आवडते? आधी आपण सगळेजण, वारा आला, किती सुंदर वारा सुटला, हात हलवा बरं. छान छान वारा आला, वा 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 वा. वारा आला की पतंग उडवा, हा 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 हा. दोरा गुंडाळा.
छान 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 छान. घाम पुसा. आता गोष्ट ऐकायची. हाताची घडी घाला. किती छान बसली मुलं ना, खूप छान बसली ना सगळी. ऐकायची गोष्ट एक की नाही? माझा आवाज येतो शेवटपर्यंत? शेवटपर्यंत येतो माझा आवाज? एक की नाही चिंटू होता आणि तो पण असाच शाळेत जायचा. आणि शाळेत गेला ना की शाळेत खूप उपक्रम चालायचे, खूप खूप. आणि मग एकदा काय झालं, शाळेतल्या बाई म्हणाल्या, चिंटू चौथीचा वर्ग, उद्या तुमचे दात तपासायला डॉक्टर येणार आहेत. कोण येणार आहेत? डॉक्टरने सगळ्यांचे दात तपासले. बघू तुझे दात आहेत? सगळ्यांना दात आहेत का? कुणाला दात नाही आहेत बरं? तुला दात नाही आहेत? दात असं केले, दात आहेत का सगळ्यांना? बघा दात दाखवा.
दाखवा ई करून.
अरे वा वा वा, सगळ्यांना दात आहेत तुमच्या इथं. आमच्या इथं मुलांना दातच नसतात. तुमच्या इकडे दात आहेत बाबा. तुम्ही देव कोण आहात? देवाच्या देवळात राहता, देवाच्या गावात राहणारे ना, तुमच्या सगळ्यांना दात आहेत. तसे त्या मुलांना तिथं दात कोणाला आहेत कोणाला नाही. अरे बापरे. मग एक मुलगा आला, चिंटू आला, आणि बघतात तर चिंटूचे दात किडलेले. मग डॉक्टर म्हणाले, अरे बापरे, सगळ्या मुलांचे दात पांढरे शुभ्र आहेत आणि तुझे दात काळे का बरे? का बरं तुझे दात काळे? थांब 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 हा, तुझ्या आईला विचारू आपण, तुझ्या बाबांना विचारू. सगळ्या मुलांचे दात कसे? पांढरे पांढरे पांढरे. तो म्हणला, पांढरे म्हणजे काय हो? कसं पांढरे म्हणजे काय? आणि माझे दात काळे म्हणजे काय? थांब तुला दाखवू का, तुझ्या आईला बोलवून आण म्हणे. कुठली भाजी पांढरी आहे बरं? कुठली भाजी पांढरी आहे? त्या भा भाजी पांढऱ्या भाजीसारखे दात पांढरे शुभ्र पाहिजेत. जी भाजी खाली जमिनीत खोल येते, लांब लांब असते, कुठली भाजी आहे बरं? अय्या, तुम्हाला आलं की उत्तर, किती छान. हा, त्या मुळ्यासारखे पांढरे पांढरे दात. हे तू खाली बैस ना, मग मागच्या मुलांना दिसत नाही ना. तो मुळा आहे की नाही, त्या मुळ्यासारखे पांढरे पांढरे दात पाहिजेत रे. तुझे दात कसे आहेत माहितीत का? काळी काळी भाजी कुठली आहे? काळी भाजी कुठली आहे? आ, ते पण उत्तर आलं. अरे वा, वांग्यासारखे दात आहेत तुझे. इथं डाग, इथं डाग, इथं डाग. आता काय करायचं? त्याला खूप रडायला आलो. अरे बापरे, सगळ्या मुलांचे दात पांढरे शुभ्र मुळ्यासारखे आणि माझे दात कसे आहेत? वांग्यासारखे. तुम्हाला पण ज्यांचे दात वांग्यासारखे त्यांना येईल का रडायला? पण तो खूप हुशार होता चिंटू. तो म्हणाला, पण मला सांगा डॉक्टर साहेब, आता मी काय करू? मग माझे दात पांढरे होतील, परत दुसरे दात येतील तेव्हा पांढरे येतील, सांगा बरं मी काय करू? हे बघ, मुळ्यासारखे तुला दात पाहिजेत ना, तर तू काय खायचंस मग मुळा खा. आता तू काय खातोस बरं रोज रोज आणून? तो म्हणाला, मी काय खातो? सगळेजण खातात, मुलांना सगळ्यांना आवडतं. काय काय आवडतं तुला? मला आवडतं चॉकलेट. मला आवडतं, काय आवडतं आणखीन? काय आवडतं आणखीन? काय खाता? Two minutes.
Two minutes. Maggi खाता तुम्ही? सगळे खाता? अरे चिंटू पण खात होता मॅगी. तो म्हणाले मी मॅगी रोज खातो, मला मॅगी आवडते, मला भाजी नाही आवडत, मला चॉकलेट आवडतं, मला दूध नाही आवडत, मला आणखीन काय आवडतं, मला बिस्किट आवडतात, मला शेंगदाणे फुटाणे नाही आवडत. डॉक्टर म्हणाले हे ना, म्हणूनच तुझे दात असे वांग्यासारखे झाले, तुला कसे दात हवेत? मुळ्यासारखे लांब पांढरे शुभ्र छान छान ना. घरी गेला आणि आईला म्हणाला, आई आपल्या शेतात मुळा आहे का ग? नाही रे बाळा. का रे? आपल्या शेतात आता मुळा लावायचा. का रे? मी मुळा खाणार आहे, मी शेंगदाणे खाणार आहे, मी फुटाणे खाणार आहे, मी हरभरे खाणार आहे, मी मॅगी खाणार नाही. आई म्हणाली का? अरे तुला तर इतकी आवडते ना मॅगी. नको नको नको, माझे दात कसे कशासारखे? माझे दात वांग्यासारखे. मला दात पाहिजेत मुळ्यासारखे. कसे पाहिजेत? असं आहे का? बरं बरं. शेतात मुळा लाव. आई आजोबा आजी सगळे गेले, खूप मोठं शेत, आणि मुळा लावला. मुळा लावल्यावर थोड्या दिवसात मुळा हे मोठा झाला. आता मुळा मोठा झाला, आजी म्हणाली अरे मुळा किती पानं मोठी मोठी झाली, आण उपटून. मग एके दिवशी गेला चिंटू पळत पळत, वा मुळा आला मुळा आला मुळा, पळत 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 शेतात गेला बरं का. आणि मुळा उपटायला लागला. मुळा उपटायला लागला. मुळा काय साधा आहे का उपटायला? बापरे, धरल्यावर त्याला वाटलं की असं लगेच हातात येईल. मुळ्याची भाजी धरली आणि म्हणतो हा हा ही हैश. काय म्हणतो? हा ही हैश. करा चला मुळा उपटा सगळे. हा ही हैश, हा ही हैश. दबाक करणं पडला. अरे बापरे, कुठे येतो मुळा उपटता? मग काय करायचं आता? तुम्ही पडायचं बरं का, धपाक करणं म्हटलं की पुढच्याच्या अंगावर पडायचं. आणि मग कुठे येतो मुळा उपटता? मग परत गेला, काका काका मी मुळा लावला पण मला मुळा उपटत नाही, कसली भाजी ही? अरे तू डाळी खातो का? तू उसळी खातो का? तू घरात केलेली भाजी खातो का? तू ज्वारीची भाकरी खातो का? नुसती पोळी खातो ना, म्हणून तुला उपटता नाही आला, कारण तुझ्या हातात काय नाहीये, शक्ती नाही, ताकद नाही. शाळेत कशावर जातो? गाडीवर जातो. पळत पळत जा, सायकलवर जा, पोहायला जा, बघ कसा मस्त होशील, सुंदर दिसशील. असं आहे का? बरं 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 बरं. थोडे दिवस झाले, आठ दिवस झाले, परत नंतर गेला मुळा होता. आता उपटता येतोय का? परत घेतला मुळा. करा धरा मुळा. हा हे हाय, हा हे हाय, हा हे हाय. डबा पडा, सगळे एकमेकाच्या अंगावर पडा. हा पडला. आता काय करायचं? आता तर मी उभा होतो, आता तर पडलंच, आता अजून मुळा घट्ट झाला. परत गेला. आता मी काय करू? मला शक्तीच नाही आली. आता काय करणार तू? आता सगळ्यात सांगू का, गुळ खायचा, शेंगदाणे खायचे, फुटाणे खायचे. आणि आता ऊसाचा ऊस येईल ना तुमच्याकडे, ऊस दाताने तोडायचा आणि दाताने खायचा. बघ कसं मस्त होतं तुझा. हो का? मग तो घरच्या म्हशीचं दूध प्यायला लागला, शेंगदाणे खायला लागला, फुटाणे खायला लागला, मुरमुरे खायला लागला. मॅगी दिली सोडून, बिस्किटं दिली, सगळ्या जणांनी म्हणायचं बिस्किटं दिली, पास्ता दिला. आणि असं काय खायला लागला मग? दूध प्यायला लागला, उसळी खायला लागला, सगळ्या भाज्या खायला लागला आणि ताजा तवान आणि शक्तिवान झाला. आणि परत गेला मुळा उपटायला. मग काय केलं त्यांनी? हा हे हाय. अरे मुळा हातात आला परत. हा हे हाय, हा हे हाय. मुळा आला हातात. आणि मुळा कसा होता? कसा कच्चा कसा तोडला आणि खायला लागला. आणि तेव्हापासून कच्च्या भाज्या खायला लागला, ऊस खायला लागला. आणि दात कसे झाले? त्यांच्या सगळ्यांचे दात आहेत की नाही पांढरे, तसे छान पांढरे दात झाले. ऊस खायला लागला आणि मग दातांना छान व्यायाम मिळाला, अंगामध्ये शक्ती आली, पांढरे पांढरं दूध प्यायला लागला. चहा दिला, चहा दिला. घरातले सगळे लोक काय झाले? आजी आजोबा त्याच्याकडनं शिकले. वा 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 वा, आमचा चिंटू कसा आहे, छान छान छान. आणि पंधरा ऑगस्टला मग चिंटूला शक्तिवान मुलगा, सुंदर मुलगा म्हणून पंधरा ऑगस्टला त्याच्या शाळेमध्ये सत्कार झाला आणि त्याला छान बक्षीस मिळालं. सगळ्या जणांनी चिंटूसाठी टाळ्या वाजवा. छान. कुणाचे दात वांग्यासारखे बघू बरं जरा मला. अरे सगळ्यांनी तोंड मिटली. कुणाचे दात आहेत वांग्यासारखे? हा, सगळ्यांचे दात कसे आहेत? मुळ्यासारखे. कसे आहेत? वा वा, हिचं ते किती छान आहे बघा. आहे की नाही? आता सगळ्यांनी बघा बरं का एकमेकांचे दात कसे आहेत. आणि ज्याचे दात वांग्यासारखे त्यांनी काय करायचं? ऊस खायचा, शेंगदाणे खायचे, फुटाणे खायचे. हं? चालेल चालेल. ऊस खाणं तर बंदच झालं.
वेगळा आता आशीर्वाद बरं का.
ए छान, चला हाताची घडी घालू.
सगळे किती शहाणे आहेत. मगाशी ताईंनी काय सांगितलं? आपण कुठले? देवळातली, देवळाच्या गावातले, त्यामुळे सगळे देव आहेत. त्यामुळे सगळे शिस्तीमध्ये बसलेत, रांगेत बसलेत,
तिथपर्यंत आवाज येतोय ना?
येतो का आवाज?
शांत बसलेत. जसं ताईंना काही गोष्टी आवडल्या का नाही, तसं मला पण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आवडल्या छान. एक तर तुमची शाळाच मला खूप आवडली. का माहिती आहे का? कारण पूर्वी गुरुकुलामध्ये मुलं शिकायचे, असं काहीच नव्हतं, वर्ग बिर्ग नव्हतं, झाडाखाली बसायचे गुरुजी बसायचे आणि मग विद्यार्थ्यांना मुलांना शिकवायचे. तसं तुम्हाला इथं निसर्गाच्या सान्निध्यात शिकायला मिळत आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आम्हाला अजिबात असं शिकायला मिळालं नाही, त्यामुळे तुम्ही सगळे नशीबवान आहात. का? तुम्ही देव आहात, हो की नाही? आणि मग देव कसे असतात?
सगळी छान छान कामं करतात. काय करतात? सगळी चांगली कामं करतात. कधी ऐकलं का देवाने कधी काही वेगळं काम केलंय, वाईट काम केलं असं ऐकलंय? नाही की नाही? त्यामुळे तुम्ही सगळे सुद्धा शहाणे आहात आणि चांगला अभ्यास करणार आहात, बरोबर आहे ना? करणार ना चांगला अभ्यास? आणि शिवाच्या मंदिराच्या मध्ये आहे. आणि हनुमान काय होते तुम्हाला माहिती आहे का? ते शिवाचे अंश होते हनुमान. आणि रामाचे कोण होते? सेवक, भक्त, हो की नाही? आणि मग अशी एवढी सगळी इथे परंपरा असताना तुम्ही सगळे कसे व्हायला पाहिजे? शक्तिमान. कसे व्हायला पाहिजे? शक्तिमान. त्यासाठी काय करावं लागेल रे? रोज व्यायाम करावा लागेल. किती जण व्यायाम करतात रोज? हां, ठीक आहे. काही जण नाही करत, पण काहींनी सुरुवात करायची. हां, का आपले सगळे हनुमानाचे आहेत ना? आपल्या परिसरात एवढा हनुमान सगळं वास्तव्य आहे इथे, त्यामुळे हात खाली करा, हात खाली करा. त्यामुळे चांगला व्यायाम करायचा हा एक भाग. तुमच्यापैकी जणांना सूर्यनमस्कार घालता येतात? सूर्यनमस्कार आता तुमचे सर शिकवतील ना तुम्हाला सूर्यनमस्कार कसे घालायचे. दररोज सूर्यनमस्कार घालायचे. आणि मग असं आपण घातलं की मग आपल्याला सूर्यासारखं तेज प्राप्त होतं. काय प्राप्त होतं? तेज. जसं आता बाईने सांगितलं की नाही, तुमचे दात कसे पाहिजेत? मुळ्यासारखे पांढरे शुभ्र. तसं आपला चेहरा सुद्धा तेजानं बहरला पाहिजे. पण तो कधी बहरेल? रोज सूर्यनमस्कार घातले तर. आणि आणखीन एक गोष्ट करायची, रोज आपल्या आईवडिलांना नमस्कार करायचा. किती जण करतात नमस्कार रोज आईवडिलांना? शाबास, बरीच मुलं करतायत. पण आता ठरवायचं की सगळ्यांनी करायचा. काय त्याचा फायदा रे कोणाला माहिती आहे? त्याचा फा- हात खाली करा. हां, काय त्याचा फायदा आहे? आपण आईवडिलांना वाकून नमस्कार करायचा. कसा करायचा? त्या वाकल्यामुळे काय होतं? आपलं डोकं खाली जातं आईबाबांच्या पायावर. त्यामुळे काय होतं, खाली गेले की आपल्या सगळं रक्तप्रवाह काय होतो, डोक्याकडे जातो. त्या डोक्यातला मेंदू जो आहे ना, त्या मेंदूच्या पेशी सगळ्या उत्तेजित होतात आणि मग आपल्याला चांगला चांगली चांगली बुद्धी मिळते, चांगला विचार करायला लागतो आपण. जो अभ्यास करतो तो लक्षात राहतो आणि मग भरपूर मार्क मिळतात. सगळेजण कौतुक करणार आपलं. त्यामुळे रोज नम व्यायाम करायचा आणि रोज आईबाबांना नमस्कार करायचा. या दोन गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूयात. ऐकणार ना सगळे? शाबास, तुम्ही सगळे छान बसलात, त्यामुळे तुमचं कौतुक. जर टाळ्या बाजूला आपण सगळेजण.
कोणत्या कोणत्या गोष्टी आवडल्या? चिंटूची. आणखी चिंटूची आवडली आहे ना? काय सांगितलं रे तुम्हाला चिंटूच्या गोष्टीमध्ये? दात कसे ठेवायचे?
गोरे पाहिजे.
गोरे गोरे पाहिजे आहे ना?